स्वागत आहे.
आदित्यजी, सीएमनी आज सभा झाली कांदिवलीत. सीएमनी म्हटलं की तुमचा जाहीरनामा प्रसिद्ध झाला, त्याच्यात तुम्हाला किमान 25 वर्षात त्याच त्याच गोष्टी सांगायला लागते, किमान जनाच्या नाही तर मनाची लाज वाटायला पाहिजे.
हो, पण भाजप गेले 10-12 वर्ष नुसतं हिंदू मुस्लिमवर अडकलेलं आहे आणि भाजपच तुम्ही पाहताय स्वतः काय कामं केलेत हे सांगूच शकत नाही ना. 12 वर्ष त्यांचं केंद्रात सरकार आहे. अच्छे दिन आएंगे, अच्छे दिन आएंगे, अच्छे दिन आएंगे. मग निवडणुकीत येऊन सांगतात आता आम्ही 6 महिन्यात POK घेऊ. झाले 6 महिन्याला 12 वर्ष झाली, पुढे काय तर बोला. आणि मुख्यमंत्र्यांनी हेच उत्तर दिलं पाहिजे की तुम्ही जे नाशिक दत्तक घेणार होता त्याचं काय? पुण्याची वाट लावून ठेवलेली आहे. महाराष्ट्रात तुम्ही पाहता प्रत्येक शहर भाजपने खराब करून ठेवलेलं आहे.
दुसरं दुसरं महत्वाचं म्हणजे
थांबा ना, पण विचारतो ना, एकत्र करू.
मुंबईचं शहर आरोप.
हीच आरे कॉलनी भाजपला बिल्डरांच्या घशात घालायची आहे, ती आम्ही वाचवतो.
तुम्ही जे प्रेझेंटेशन दिलं त्यात तुम्ही म्हटलं होतं की मुंबईत शौचालय नाही. मुख्यमंत्री म्हणतात की हे आम्हाला कशाला विचारतात, तुम्ही बाबांना किंवा काकांना विचारा.
हो, मग 3 वर्ष मुख्यमंत्री कोण होते? आणि म्हणूनच मी त्यांना विचारतो ना मुख्यमंत्र्यांना, आम्ही विचारत नाही त्यांना, आम्ही करून दाखवणार आहे. आणि मुख्यमंत्र्यांनी एवढंच सांगावं की त्यांनी त्यांच्या कार्यकाळात काय काम केलं. आज तुम्ही पाहताय सोलापूरमध्ये मनसेच्या एका कार्यकर्त्याची हत्या झाली. गृहमंत्री राज्याचे कोण आहेत? जे मुख्यमंत्री खोटं बोलून मतं मिळवतात, सांगतात की आम्ही कर्जमाफी करू, केली कर्जमाफी शेतकऱ्यांची? जे मुख्यमंत्री लाडकी बहीणमध्ये 2100 देणार होते आणि म्हणून मतं मिळवली, केलेत 2100 रुपये? खोटं बोलण्यात तुम्ही कुठून शिकलात हे पण आम्हाला सांगा. आम्हाला शिकायचं नाही तुमच्याकडून, पण सांगा.
राहुल शेवाळे म्हणतात की हा जो हे म्हणतात की
शी शी, त्यांना काय चिल्लर लोकांना उत्तर नाही देत.
धन्यवाद सर. आपल्यासोबत या ठिकाणी युवा सैनिक आहेत. मित्र, काय माहिती देशील आज आदित्य ठाकरे या ठिकाणी येऊन गेले.
साहेब इकडे येऊन गेले, आम्हाला प्रोत्साहन करून गेले. आपला मराठी माणूस या मुंबई सोडून बाहेर गेलाय, त्यांना परत आणण्यासाठी आपल्याला सगळ्यांना काही करून मशालीवरती बटन दाबून जिंकवायचं आहे. सगळे सगळे जेवढे पण उमेदवार आहेत, मग ते ठाणा असून दे, मुंबई असून दे, नवी मुंबई असून दे, सगळ्यांना आपल्या सगळ्या मराठी बांधवांना एकत्र होऊन जे परप्रांतीयचे लोंढे वगैरे सगळे इकडे येत आहेत त्यांना हद्दपार करून आपल्या मुंबई वरती महापौर आपला शिवसेनेचाच उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचाच बसवावा ही माझी विनंती आहे.
दादा, तू काय माहिती देशील?
आमची हीच विनंती आहे की उद्धव साहेब, आदित्य साहेबांनी आम्हाला छान मार्गदर्शन केले आणि खूप छान आम्हाला त्यांनी प्रोत्साहन दिले आहे आणि आमच्या लोणाताई रावत यांना शुभेच्छा देऊन ते आजच्या ह्या दिवसाला त्यांनी खूप मोठं केलं आहे आमच्यासाठी आणि आम्ही त्यांच्या प्रेरणेने पुढे आमचा उमेदवार खूप मोठ्या मताधिक्याने जिंकून येईल ह्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. आणि आपला मराठी माणूस महाराष्ट्रासाठी खूप महत्त्वाचा आहे. आतापर्यंत त्यांनी खूप काही कार्य केलेले आहेत, शिवसेनेने खूप काही छान कार्य केलेले आहेत. त्या कार्याची आम्ही पोचपावती लोकांपर्यंत पोहोचवणार आहोत आणि लोकांपर्यंत ती पोचलेली पण आहे आणि लोकांना कळलेलं आहे की बाबा खरी शिवसेना कोणाची आहे आणि खरे शिवसैनिक कोण आहेत. त्यासाठी सर्वांना विनंती आहे की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचे पाठीशी उभे राहून आपल्या मराठी माणसासाठी, महाराष्ट्रासाठी खूप प्रयत्न करून आपण ही महाराष्ट्र आपल्याकडे ठेवावा, ही महाराष्ट्र परप्रांतीयांकडे जाऊ नये याचे खूप लोकांनी प्रयत्न करावा. यासाठी मी स्वतःहून सुद्धा लोकांना विनंती करतोय की लोकांनी आपली ही महाराष्ट्राची जागा परप्रांतीयांना जाऊ नये यासाठी ह्या मतदानासाठी, ह्या नगरपालिकेच्या मतदानासाठी स्वतःहून झोकून द्यावे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा महापौर महाराष्ट्राच्या व मुंबईच्या ह्याच्यावर बसवावा ही विनंती आहे.
धन्यवाद.